G news, गणराज्य की बात.
मुंबई. सोशल मीडियावर आजकाल अनेक विचित्र आणि धक्कादायक व्हिडिओ व्हायरल होत असतात. कधी ते फक्त मनोरंजनासाठी असतात, तर कधी खरंच घडलेल्या घटना लोकांच्या नजरेत येतात. पण अलीकडेच जो व्हिडिओ व्हायरल झाला आहे, त्याने सर्वांच्याच मनात धक्का बसला आहे. कारण या व्हिडिओमध्ये दावा केला जातोय की मजहबाने मुसलमान असलेला हा 70 वर्षाचा आजोबा आणि त्यांची 25 वर्षाची नात दोघांनी एकमेकांशी निकाह केला आहे. हा व्हिडिओ यूट्यूबवर अपलोड झाल्यानंतर काही तासातच इंस्टाग्राम, एक्स आणि फेसबुकवर वेगाने पसरला. व्हिडिओमध्ये एक मुलाखतकार आजोबा आणि नातीला प्रश्न विचारताना दिसतो. त्यात हा 70 वर्षाचा आजोबा सांगतात, "हिचा जन्म झाला तेव्हापासून माझं तिच्यावर प्रेम आहे. मी ती मोठं होईपर्यंत थांबलो आणि आता आम्ही लग्न केलं." ही वाक्य ऐकताच अनेकांना धक्का बसला.